तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील दसरा चौकात असणाऱ्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील परिचारक अमर विलास आयरे वय वर्ष चोपन्न यांनी दवाखान्यातील राहत असलेल्या पहिल्या खोलीमध्ये नायलॉनच्या दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना आज सकाळी साडेनऊ वाजता घडली. याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली माहिती अशी की परिचारक अमर आयरे मूळ गाव जुना बुधवार पेठ कोल्हापूर हे गेले आठ दहा वर्षे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील क्वार्टर्समध्ये पत्नी व मुलासह राहत होते. आज सकाळी घरी कोणी नसताना त्यांनी स्लॅबच्या लोखंडी हुकाला नायलॉनची रस्सी बांधून गळफास लावून घेतला. आत्महत्येचे नेमके कारण समजले नाही. सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांचे शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचा मृतदेह दुपारी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सायंकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबतची फिर्याद त्यांचे मेहुणे गजानन कृष्णा भोई राहणार गारगोटी यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक ए एस गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable K M Khamkar करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.